मिरजेत टीम निरंजन ग्रुपतर्फे श्री अंबाबाई मंदिर येथील भक्तांना प्रसाद वाटप. माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. या ठिकाणी यात्रेचे स्वरूप आले आहे. आजपासून 9 दिवस माजी स्थायी समिती सभापती निरंजन सुरेश आवटी यांच्या माध्यमातून टीम निरंजन ग्रुप यांच्या वतीनं भाविकांना प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. त्याची आज सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी निरंजन आवटी यांच्या हस्ते भाविकांना प्रसाद वाटप करून नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संदीप आवटी, महेश पाटील, केदार गुरव, ओंकार चौगुले, सचिन पिसे, राकेश शिंदे, प्रकाश साबळे, शीतल कदम आदी उपस्थित होते. याचे नियोजन प्रणम दरुदे, वरद सूर्यवंशी, आशिष गव्हाणे तसेच ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आज या ठिकाणी मिरजेचे ग्रामदैवत अंबाबाई देवळाच्या ठिकाणी आपले लाडके नगरसेवक निरंजनदादा आवटी यांच्या माध्यमातून नवरात्रीच्या पूर्ण कालावधीमध्ये लाडूचा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम निरंजनदादा आवटी यांच्या माध्यमातून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी घेण्यात येतात. टीम निरंजनच्या वतीनं हा जो प्रसादाचा लाभ आहे तो सर्व नागरिकांनी घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.